नमस्कार. देशमुखांच्या घरी पूजा असते. काव्याला नाईलाज असतो का होईना गळ्यात मंगळसूत्र घालून पूजेसाठी तयार व्हायला लागतं. काव्या तयारसुद्धा होते, पण पूजेला अजिबात बसायला तयार नसते. त्यावेळेला जीवा स्वतःहून सोहळं नेसून पूजेसाठी तयार होऊन येतो आणि तो नंदिनीचा हात हातात घेत म्हणतो, नंदिनी चला आपण पूजेला बसूया. आणि तो नंदिनीचा हात हातात घेऊन पूजेला पाटावर बसतो. गुरुजी पूजा सांगायला सुरुवात करतात. त्यावेळेला मालिनी काव्याला म्हणते, काव्या प्लीज तू सुद्धा पार्थसोबत पूजेला बस, जेणेकरून तुम्ही सुद्धा संसाराला नव्याने सुरुवात कराल. तेव्हा लगेच काव्या बोलते, काही झालं तरी सुद्धा मी नव्याने संसाराला सुरुवात करणार नाही, कारण मुळात मला हेच लग्न मान्य नाही. तुम्ही का माझ्यावरती जबरदस्ती करताय? असं नका ना करू, खरंच मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा लगेच नंदिनी मोठ्याने बोलते, काव्या प्लीज पूजेचा मान ठेव, प्लीज पूजेला बस. तेव्हा शेवटी काव्याचा नाईलाज होतो आणि काव्या पार्थसोबत पूजेला बसते. गुरुजी छान प्रकारे पूजा सांगत असतात. नंदिनी आणि जीवा मनापासून पूजा करत असतात, पण काव्याचं लक्ष जीवाकडे असतं. पण जीवा काव्याकडे ढुंकून सुद्धा बघत नाही, तो तिच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. पार्थ काव्याला म्हणत असतो, काव्या प्लीज पूजेमध्ये लक्ष द्या, तुमचं लक्ष कुठे आहे? त्यावेळेला रम्या वसुआत्याला म्हणते, आई खरंच खूप हुशार आहे ही नंदिनी, या नंदिनीच्या नादाला न लागलेलं बरं, कारण हिने मला चांगलंच धमकावलंय. आई ही नंदिनी दिसते तशी नाही, एक नंबरची खोटारडी आहे आणि चाप्टर सुद्धा. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, हो चाप्टर तर ती आहेच, आणि खरं सांगू का तिची चालाकी मला कळते, तिची चालाकी मला पटते, आणि म्हणूनच मी तुला सांगते लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित कर. तेव्हा वसुआत्या बोलते, तू नको काळजी करूस, मी बघते काय करायचं ते, तुला काळजी करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी सगळं काही व्यवस्थितच होईल, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा मात्र वसुआत्याला रम्या बोलते, तुला वाटतं तेवढं सोपं नाही, तरीसुद्धा मी तुझ्यावरती विश्वास ठेवते, सगळं काही व्यवस्थितच होऊ दे. इकडे मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की पूजा संपन्न झालेली असते. नंदिनी आणि जीवा सगळ्यांच्या पाया पडत असतात, सगळ्यांचे आशीर्वाद घेत असतात. जेव्हा ते गुरुजींच्या पाया पडायला येतात तेव्हा गुरुजी त्या दोघांनाही आशीर्वाद देतात आणि त्यावेळेला ते दोघांनाही म्हणतात, आता संसाराला सुरुवात करा आणि कायम खुश राहा.
खरं सांगायचं तर मला तुम्ही दोघंही आनंदी असलेले आवडाल, पण दोघांच्या मनात जे काही विचार असतील ते एकमेकांना सांगा, एकमेकांशी बोला. बोलूनच सगळ्या काही गोष्टी साध्य होतात. तेव्हा लगेच जीवा गुरुजींना बोलतो, सगळ्या गोष्टी साध्य होतात सगळ्या. तेव्हा लगेच गुरुजी म्हणतात, हो सगळ्या गोष्टी साध्य होतात, बोलून सगळं काही साध्य होतं जीवा. तेव्हा मात्र जीवा त्यांच्याकडे बघत बसतो. तेवढ्यात काव्या आणि पार्थ गुरुजींच्या पाया पडायला येतात. त्यावेळेला लगेच गुरुजी काव्याला म्हणतात, हे बघ पोरी, तू जे मगाशी वागलीस ते चुकीचंच होतं, पण तरीसुद्धा तुला एक गोष्ट सांगतो, प्लीज संसाराला नव्याने सुरुवात कर. जे पदरात मिळालंय ते नशिबाने समज आणि खरं सांगायचं तर आनंदाने स्वीकार. हे बघ पोरी, आता आदळआपट करून काहीही साध्य होणार नाही, कोणतीच गोष्ट तुला मिळणार नाही. जे तुझ्या नशिबात होतं ते तुला मिळालंय. आता कितीही प्रयत्न केलास तरी सुद्धा मागे वळून बघू नकोस, कारण तो हात तुझा कधीच सुटलाय. हे ऐकून मात्र काव्या चांगलीच हादरते. इकडे मात्र मालिनी नंदिनीला बोलते, नंदिनी खरंच thank you, तुझे आभार कसे मानावे तेच कळत नाही, पण नंदिनी तुझ्यामुळे सर्व गोष्टी साध्य झाल्या. नंदिनी तुझ्याचमुळे सगळं काही व्यवस्थित झालंय. मला तर कळतच नाही नंदिनी काय करावं ते, पण एक गोष्ट मात्र नक्की नंदिनी, सगळं काही सोपं झाल्यामुळे आता कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. आता सगळं काही नीट होणारच. तेव्हा नंदिनी मालिनीकडे बघत असते. त्यावेळेला मालिनी नंदिनीला बोलते, नंदिनी एक गोष्ट लक्षात ठेव, माझा जीवा खूपच हळवा आहे. तुला वाटतो तो की तो खूपच चिडलेला असतो वगैरे, असं काही नाही. खरं सांगायचं तर त्याला काही काही गोष्टी पटत नाहीत, पण जीवा खरंच खूप हळवा आहे. त्याला जर का तू ओळखलंस तर बरं होईल. तेव्हा नंदिनी बोलते, आई तुम्ही काळजी करू नका, जे माझ्या नशिबात होतं ते मला मिळालंय आणि ते मी स्वीकारलंय. आई मी जीवाला मनापासून स्वीकारलंय. आता जे काही आहे ते जीवासोबतच आहे, जीवासोबतच मी संसार करणार आणि तोही सुखाचा. हे जेव्हा काव्या ऐकते तेव्हा मात्र काव्याला धक्का बसतो. काव्या स्वतःशीच बोलते, ताईने तर ठरवलेलंच आहे की ती जीवासोबत संसार करणार, पण काही करून ताईला अडवलं पाहिजे, तिला सांगितलं पाहिजे की जीवा फक्त माझा आहे. पण कसं सांगू मलाच कळत नाही. ताई तर आता काही गोष्टी समजूनच घेणार नाही, पण काही झालं तरी मी शांत बसणार नाही.
मला सगळं काही ताईशी नीट बोलायचं आहे आणि मी ताईशी नीट बोलणार. काही झालं तरी मी ताईला ताईला नक्कीच सगळ्या गोष्टी व्यवस्थित सांगणार. तेवढ्यात नंदिनीचं लक्ष काव्यावरती जातं आणि ती काव्याला बोलते, काव्या अगं काय झालं, कसला विचार करतेस? काव्या मला कळतंय तुला खूपच मोठा धक्का बसलाय, पण प्लीज काव्या सगळ्या गोष्टी विसर आणि या गोष्टीचा आता विचार करू नकोस. काव्या जे काही झालं ते झालं, पण काही झालं तरी सुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात ठेव काव्या, तुला आता जीवासोबत संसार करायचा आहे आणि तुला जीवासोबत संसार आनंदाने करावा लागेल. तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे. प्लीज स्वतःला सावर, असं नको करूस. खरंच तुझ्या अशा गोष्टीचा त्रास होतोय. तेव्हा मात्र काव्या जीवाकडे न नंदिनीकडे बघतच राहते. त्यावेळेला नंदिनी काव्याला बोलते, अशी का बघतीयस तू? अगं नीट काय ते बोल ना, खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतोय, प्लीज असं नको ना वागू, समजून घे ना. तेव्हा मात्र काव्या मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला काहीच कळत नाही मी काय वागायचं आणि काय नाही ते, मला समजतच नाही. पण मी एकच गोष्ट सांगते, काहीही झालं तरी सुद्धा मी हे नातं मनापासून स्वीकारलेलं नाही आणि स्वीकारणार सुद्धा नाही. प्लीज प्लीज कोणीतरी माझा विचार करा. तेव्हा लगेच काव्या हादरते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर काव्या पार्थसोबतचं नातं कायमचं स्वीकारेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.